वरळी कोळीवाड्यात गोल्फा देवीची महापरंपरा जिवंत, भक्तांचा उत्साह बघण्यासारखा. हजारो वर्षांचा ऐतिहासिक वारसा आणि अढळ लोकश्रद्धा याचे उत्तम दर्शन वरळी समुद्रकिनारी वसलेल्या आई गोल्फा देवीच्या दरबारात पाहायला मिळाले. 3 जानेवारी 2026 रोजी वरळी कोळीवाड्यात शाकंभरी नवरात्र आणि पौर्णिमा उत्सवाच्या निमित्ताने भक्तीचा महापूर लोटला होता. ही केवळ एक यात्रा नव्हती, तर मुंबईच्या मूळ मातीतील संस्कृतीचा जिवंत आविष्कार होती. मंदिराच्या गाभाळ्यात सकबा, गोल्फा आणि हरबा या तीन देवींची काळ्या पाषाणातील तेजस्वी रूपे पाहायला मिळतात. कोळी बांधवांसाठी या तीनही शक्ती म्हणजे अन्न, समृद्धी आणि सागरी सुरक्षेचा आधार आहेत. या देवीची ख्याती तिच्या बोलणारी देवी म्हणून ओळखीसाठीही आहे. आजही कोळी समुद्रात मासेमारीला जाण्यापूर्वी किंवा महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी देवीला कौल लावतात. देवीच्या खांद्यावर लावलेले चांदीचे गोळे कोणत्या बाजूने पडतात यावरून भक्तांना हो किंवा नाही हा संकेत मिळतो. इतिहास पाहता हे स्थान 1000 वर्षांहून अधिक प्राचीन असून 13व्या शतकात राजा बिंबदेवाने मंदिराचा जीर्णोद्धार करून शाकंभरी नवरात्राची परंपरा सुरू केली होती. या देवीला कोळी समाजाची कुलस्वामिनी मानले जाते. आजच्या आधुनिक मुंबईमध्येही वरळीचा कोळी समाज आपली संस्कृती, विधी आणि प्राचीन परंपरा जिवंत ठेवत आहे आणि या यात्रेतून त्या वारशाचे भव्य दर्शन लोकांना मिळाले.
हार्दिक स्वागत करतो आहे.